नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला दसऱ्याची पूजा कशी करायची ते सांगणार आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 10व्या तिथीला दसरा साजरा केला जातो. दसरा हा हिंदू धर्मामध्ये 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असणारा पवित्र सण आहे. या दिवशी प्रभू रामाने रावणाचा वध केला होता. तसेच यावर्षी नवीन वाहन, नवीन कपडे खरेदी केलेले अतिशय उत्तम असते. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी अपराजिता पूजन, शमीपूजन तसेच त्याबरोबर शस्त्रांचीही पूजा केली जाते. मान्यतेनुसार रावणाशी युद्ध करण्यापूर्वी भगवान श्रीरामांनी शस्त्रांची पूजा केली होती. याच दिवशी महिषासुराशी युद्धासाठी देवतांनी मिळून दुर्गादेवीच्या शस्त्रांचीही पूजा केली होती. पौराणिक कथेनुसार या दिवशी दुर्गादेवीने देवी चंडिकेचे रूप धारण करून महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तसेच विद्येची देवी मानल्या जाणाऱ्या सरस्वती पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी सरस्वती पूजन हे वसंत पंचमी व विजयादशमी या दोन्ही दिवशी केले जाते. या दिवशी लहान मुले पाटीवर सरस्वतीचे चित्र काढून त्या पाटीची पूजा करतात. तसेच वह्या पुस्तकांची देखील पूजा केली जाते या दिवशी. तसेच पेन, पेन्सिल, लॅपटॉप, कॉम्प्युटर अशा वस्तू ज्या गोष्टीतून आपल्याला विद्या प्राप्त होते या सर्वांची या दिवशी पूजा केली जाते. तर चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. तर आता पूजासाठी आता सर्वात पहिले एक पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल रंगाचं वस्त्र घालायचं आहे. तसंच लक्ष्मीची मूर्ती किंवा देवी सरस्वतीची मूर्ती इथे घ्यायची आहे. नसेल तर तुम्ही फोटो घेऊ शकता. तर मी इथे फोटो घेतला आहे महालक्ष्मीचा. तसेच एका पाटीवर सरस्वती यंत्र काढून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे सरस्वती यंत्र असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आता कोणत्या पण पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलित करून करतो, तर म्हणून पाटावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळावर हळद कुंकू घालायचे आहे तसंच त्यावर नंतर दीप ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यावर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू, अक्षता, फूल वाहून घ्यायचं आहे आणि दिव्याला आव्हान करायचं आहे की ओम भूर्भुवः स्वः दीपस्थ देवताय नमः आव्हानामी असा मंत्र म्हणायचा आहे. नंतर आता दीपपूजन झाल्यावर घंटाची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी पाटावर थोडे तांदूळ घ्यायचे, तांदूळावर हळद कुंकू वाहायचं आहे. नंतर घंटा ठेवायची आहे आणि घंटालासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं, अक्षता फूल वाहून घ्यायचं आहे. आता सर्वात पहिले आपण गणपती पूजन करून घेणार आहोत. त्यासाठी आता इथे एका ताम्हणमध्ये एक सुपारी घ्यायची आहे गणपतीचं प्रतीक म्हणून. तुम्ही गणपतीची मूर्तीसुद्धा घेऊ शकता. तर त्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी या सुपारीवर 5 वेळा पाण्याने पहिले अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने किंवा दुधाने 5 वेळा अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा 5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि म्हणायचं आहे ओम गणगणपते नमः असं म्हणत अभिषेक करायचा आहे. नंतर सुपारी एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. आता पाटावर इथे 2 विड्याचे पानं घ्यायची आहे आणि त्यावर तांदूळ ठेवायचे थोडेसे. तांदूळावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि नंतर सुपारी ठेवायची आहे गणपतीचं प्रतीक म्हणून. नंतर गणपतीला म्हणजे सुपारीला हळद कुंकू लावायचं आहे, दुर्वा वाहायची आहे, तसंच फूल वाहून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गणपती पूजन झालं आहे. आता आपण कलश स्थापना करणार आहोत. कलश स्थापना करण्यासाठी इथे ताम्हण घेतलेलं आहे. या ताम्हणामध्ये तांदूळ घ्यायचे आहे थोडेसे. नंतर तांदूळावर कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये पाणी गळ्यापर्यंत भरून घ्यायचं आहे. तसंच आता कलशाला पाची बाजूने हळद कुंकवाचे बोटं ओढायचे आहे, खालून वर ओढायचे आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचे, पाची बाजूने कलशाला लावून घ्यायचे हळद कुंकवाचे बोटं. नंतर आता कलशामध्ये दुर्वा, हळद कुंकू, अक्षता तसंच 1 रुपयाचं नाणं आणि फूल हे टाकायचं आहे. तर ही दसऱ्याची पूजा करण्यासाठी कलश स्थापना ही महत्त्वाची असते. कलश स्थापना करून घ्यायची. दुर्वा टाकली, नंतर 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे. आता या कलशावर 5 विड्याची पानं ठेवायची आहे किंवा आंब्याची पानं भेटली तर आंब्याची पानंसुद्धा ठेवली तरी चालतील, पण 5 इथे ठेवायची आहे आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. आता नारळ ठेवताना त्याची शेंडी अशा प्रकारे वरती असायला हवी. तर इथे नारळ ठेवून घेतलेला आहे कलशावर. नंतर आता नारळाला हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहे, तसंच फूल वाहायचं आहे. तर अशा प्रकारे कलश स्थापना करून झालेली आहे. आता इथे देवीचा फोटो आहे महालक्ष्मी देवीचा, तर या फोटोला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तसंच पाटीवर सरस्वती यंत्र काढलेलं आहे, या यंत्राला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे यंत्र असेल सरस्वती यंत्र तर ते तुम्ही ठेवू शकतात. नंतर अक्षता वाहून घ्यायच्या आहे, तसंच देवीला फूल वाहायचं आहे, सरस्वती यंत्राला सुद्धा फूल वाहायचं आहे. आणि जेव्हा सरस्वती यंत्राला फूल वाहतात तेव्हा मंत्र म्हणायचा आहे सरस्वती पूजनचा. या कुंदेशु तुषार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुत देवे सदा वंदिता सामान पातु सरस्वती भगवती निश्चेज जाड्या पहा. अशा प्रकारे हे सरस्वती पूजनाचा मंत्र म्हणायचा आहे. नंतर देवी महालक्ष्मीला हार घालून घ्यायचा आहे. आता इथे पुस्तकांची सुद्धा पूजा करायची आहे, वह्या पुस्तकं. तर इथे मी पुस्तक ठेवलेलं आहे, त्या पुस्तकाला पण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहायच्या आहे, फूल वाहायचं आहे. तसंच आता जे काही शस्त्र असतील ती शस्त्र इथे ठेवायची आहे आणि त्या शस्त्रांनासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं, अक्षता वाहायच्या आहे, तसंच फूल वाहायचं आहे. आता या दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व असतं, तर आपट्याचे पानंसुद्धा इथे पूजेमध्ये ठेवायचे आहे आणि त्या पानांना हळद कुंकू लावून घ्यायचं, तसंच अक्षता व्हायची आहे आणि फूलसुद्धा वाहून घ्यायचं आहे. आता ही आपट्याची पानं सर्वांना इथे वाहायची आहे. सर्वात पहिले देवी गणपती बाप्पांना वाहायचं आणि नंतर कलशाला, देवीला, सरस्वती यंत्राला तसेच पुस्तकालासुद्धा हे एक एक आपट्याचं पानं असं अर्पण करायचं आहे. या दिवशी लोक सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकांना देतात. तर अशा प्रकारे हे दसऱ्याची पूजा करायची आहे. नंतर अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर अगरबत्तीने ओवाळून झाल्यावर धुपाने ओवाळायचं आहे आणि आरती म्हणायची आहे. नेहमीप्रमाणे आपण आरती म्हणतो त्याप्रमाणेच म्हणायची आहे. जसे गणपती बाप्पांची आरती, नंतर शंकराची आरती, देवीची आरती, अशा प्रकारे आरती म्हणायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही पूजा झालेली आहे. आता ह्या पूजेमध्ये जे काही तुम्ही नैवेद्य बनवला असेल श्रीखंडपुरी किंवा पुरणपोळीचा, तो नैवेद्य इथे ठेवायचा आहे. तसेच फळं, 5 फळं असतील ती 5 फळं इथे ठेवायची आहे नैवेद्य म्हणून आणि अशा प्रकारे ही पूजा करायची आहे. तर इथे ही आपली संपूर्ण पूजा अगदी सोप्या पद्धतीने झालेली आहे दसऱ्याची. जर तुम्हाला ही माझी पूजा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.